नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती सावनेर या ठिकाणी 3100 क्विंटल अवकाळी, जास्ती दर आहे 6825 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6825 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती भद्रावती या ठिकाणी 730 क्विंटल अवकाळी, जास्ती दर आहे 7020 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी 167 क्विंटल अवकाळी, जास्ती दर आहे 7020 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6830 रुपये क्विंटल जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी 74 क्विंटल अवकाळी, जास्ती दर आहे 7200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7125 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती उमरखेड या ठिकाणी 518 क्विंटल अवकाळी, जास्ती दर आहे 7010 रुपये क्विंटल जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती काटोल, जिल्हा नागपूर या ठिकाणी 235 क्विंटल अवकाळी, जास्ती दर आहे 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6700 रुपये क्विंटल जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती सिंधी सेलू या ठिकाणी 1350 क्विंटल अवकाळी, जास्ती दर आहे 7050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6900 रुपये क्विंटल जाते लांब स्टेपल.